नमस्कार, सुवर्णा स्वादिष्ट रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण katachi aamti बनवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते आधी पाहूयात. आणि आता आपले पुरणपोळीची व्हिडिओ पण टाकलेली ती सुद्धा बघा, म्हणजे आपण कटाचं पाणी किती काढलं, आपण पोळीला काय काय साहित्य घेतलं ते व्यवस्थित तुम्हाला समजेल. अशा पद्धतीने आपण डाळीचं पाणी काढले katachi aamti करण्यासाठी. आता एवढं आपलं कटाचं पाणी निघाले, बघू शकता. त्या ठिकाणी मी काय काय साहित्य घेतलं ते पाहूयात. एक कांदा घेतला चिरून उभा, दोन चमचे सुकं खोबरं घेतलं किसून, एक लसणाची कांडी घेतली, लसणाच्या कांडीमुळे आमटी खूप छ चवीला छान लागते. थोडंसं आलं घेतलं, एक तमालपत्र, एक चमचा तीळ घेतले, चार पाच मिरी घेतल्या, दोन तीन लवंग घेतल्या. आता आपण सगळं साहित्य तेलामध्ये भाजून घ्यायचं. या ठिकाणी भांडं गरम झालं, त्याच्यामध्ये तेल घातलं. आता तमालपत्र घालायचं, सगळे आपले खडे मसाले घालायचे, मिरी, लवंग आणि तीळ. हे तेलात छान परतून घ्यायचे, थोडेसे हलकेसे परतून घ्यायचे, कारण हे तेल जास्त तापले की तडतड होतात. आता याच्यावरती आपण कांदा घालायचा आणि कांदा आता तेलात आपण परतून घ्यायचा. थोडासा गुलाबी कलर येईपर्यंतच आपल्याला परतायचं, जास्त आपल्याला काळा असा कांदा करायचा नाही. त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आणि हे सुद्धा आपण ना कांद्याबरोबर मसाल्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं मसाल्याचा कलर बदलला आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण घालायचं आणि थोडंसं लसूण घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मसाले सगळे भाजून झाले. आता आपण हे वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. आता आपण katachi aamti करायला घेऊया. त्या त्या ठिकाणी या ठिकाणी मी तीन चमचा पळी तेल घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. एक चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग घातला, पाऊण चमचा हळद आणि एक तमालपत्र. कांदा घेतला बारीक चिरून, तो थोडासा घातला आहे. आणि सगळं तेलात आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण याच्यामध्ये घालायचं आणि हे सुद्धा तेलात छान परतून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी घातलं. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, गरम मसाला घालायचा अर्धा चमचा, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. आता दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची. तिखट तुम्हाला जसं हवं त्या हिशोबाने तुम्ही मिरची पावडर घाला. आणि आता हे सगळं आपण तेलात छान परतून घ्यायचं. आता हे कसं वाटण मसाला पण तेलात चांगले परतून घेतले की आपल्या आमटीला कलर छान येतो, तेलाची तर्री छान येते. बघू शकता आपल्या वाटणाला कसं तेल छान सुटायला लागलं आहे. अशा पद्धतीने आपलं तेल सुटलं त्याला. आता याच्यामध्ये आपण कट जो डाळीचा काढला होता तो याच्यामध्ये घालायचा. अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं सगळं. त्यात जसं आपल्याला पाणी हवं असेल त्या हिशोबाने घालायचं, कारण कटाची आमटी शक्यतो पातळच असते, ती जास्त दाटसर नसते.
तर अशा पद्धतीने एवढ्या ह्याच्यात मी कटाची आमटी केली, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आता ह्याला उकळी येऊन द्यायची, एक अर्धा मिनिटभर आपण चांगली उकळी, ज्या कटाच्या आमटीला जेवढी आपण उकळी येऊन देऊ ना तेवढी व आमटी चवीला छान लागते. शक्यतो आपल्या आमटी तयार सगळं मसाले वगैरे सगळं घालून झालं की आपण katachi aamti एक मिनिट दोन मिनिट साधारण उकळत ठेवायची, म्हणजे चवीला खूप छान लागते आणि ते पण बारीक गॅसवर ठेवायची. तर बघू शकता आपली katachi aamti आता तयार झाली. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा मीठ घातले मी आणि हे मीठ अगदी व्यवस्थित आमटीत कालवून घ्यायचं. आता याच्यानं याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता अशी आपली मस्त कटाची आमटी तयार झाली. वास पण छान येतोय, तवंग पण छान आलं, जास्त तेलकट पण अशी झाली नाही, पण मस्त कट तयार झाला आमटीचा. तर कशी वाटली कटाची आमटीची रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या सुवर्णा स्वादिष्ट रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.